नमस्कार, अतिशय मनापासून स्वागत आहे आपलं u way marathi या शेअर मार्केटच्या मराठी चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये काही पाच महत्त्वाचे I P O येत आहेत, तर त्या I P ओची माहिती आपण बघणार आहोत, त्या I P ओचं नाव बघणार आहोत, त्या I P ओची फील्ड बघणार आहोत, म्हणजे ती कुठल्या सेक्टरमध्ये, कुठल्या प्रोफेशनमध्ये ती कंपनी काम करते. जर आपल्याला डिमॅट अकाउंट ओपन करायचं असेल, कोर्सेसची माहिती पाहिजे असेल, शेअर मार्केटची पुस्तके पाहिजे असतील तर यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर जे प्रथमतः हा व्हिडिओ बघताय त्यांच्यासाठी I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतोय. I P ओद्वारे शेअर मार्केटमध्ये सर्वप्रथम शेअर जन्माला येतात, शेअर लिस्टिंग होत असतात. बऱ्याचदा आपण हे ऐकतो की लिस्टिंगच्या दिवशीच एखादा शेअर आपल्याला पन्नास टक्के साठ टक्के एवढा रिटर्न देऊन जातो. मित्रांनो, तुम्हाला जर कधी I P O भेटला असेल तर बऱ्याच लोकांच्या मनात I P O विकायचा कधी नेमका हा प्रश्न असतो. त्यासाठी पण मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यात एक फॉर्म्युला दिलेला आहे, थर्टी फोर्टी सिक्स्टीचा फॉर्म्युला दिलेला आहे. त्यानुसार आपल्याला आपले शेअर विकता येतात. या फॉर्म्युल्याने शेअर जर विकला तर तुमचा फायदा हा कैक पटीने वाढलेला असतो. I P O अशा वेळेस येत असता नेहमी ज्या वेळेस शेअर मार्केटमध्ये एक तेजीचा ट्रेंड चालू असतो, कारण की या तेजीचा ट्रेंडचा फायदा त्या कंपन्यांना होतो ज्या कंपन्या आपला I P O मार्केटमध्ये उतरवणार आहेत. जेव्हा जेव्हा सबस्क्राईब जास्त होतं, म्हणजे गरजेपेक्षा जास्त सबस्क्रिप्शन येतं, त्या त्यावेळेस त्या त्यावेळेस शेअरची किंमत, त्या लिस्टिंग झालेली शेअरची किंमत पहिल्याच दिवशी खूप वरच्या प्राइसला उघडत असते. यापूर्वी दोन हजार वीस मध्ये जवळपास सोळा कंपन्यांनी एकतीस हजार कोटी रुपयावरनं अधिक रक्कम I P ओच्या माध्यमातून जमा केलेली आहे. मित्रांनो, ही रक्कम कंपन्या कुठल्याही कंपन्यांच्या फ्युचरसाठी, कन्स्ट्रक्शनसाठी, एक्सपान्शन प्लॅनसाठी, मशिनरीज बाईंगसाठी युटिलाइज करत असते. त्यासाठी कंपनी जनमानसातून पैसा गोळा करत असते. सध्याची बाजारपेठेची मजबूत स्थिती आहे, त्यामुळे कंपन्यांना याचा जास्तीत जास्त फायदा घ्यायचा आहे. त्यामुळेच यावेळेस जानेवारी महिन्यात पाच I P O येणार आहे. ते पाच I P O कुठले आहे, ते किती रुपयांचे आहे, म्हणजे त्याची I P O size किती आहे, हे आपण बघण्यापूर्वी तुम्हाला जर अडचण असेल किंवा शेअर मार्केटची माहिती मिळवायचं असेल तर हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. तुम्ही जर माझ्या लिंकवरनं डिमॅट अकाउंट उघडत असाल तर तुम्हाला माझ्याकडनं ऑप्शन चेन ॲनालिसिस हा कोर्स फक्त दहा रुपयात मिळतो. शिवाय माझ्याकडनं ट्रेनिंग व्हिडिओ पण मिळतात आणि पाच ई बुक पण मिळतात, ज्यात फंडामेंटल बेसिकची अतिशय उत्तम प्रकारे माहिती दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आणि महत्त्वाचे शेअर मार्केटमधले पुस्तके मराठीतून ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सोबतच फ्री अपस्टॉक्स अकाउंट सध्या त्यावर ऑफर चालू आहे, तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता आणि पहिल्या तीस दिवसाकरता कुठलाही तुम्हाला ब्रोकरेज लागणार नाहीये. या अकाउंटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. तुम्हाला जर अपस्टॉक नसेल काढायचं, झेरोधा अकाउंट काढायचं असेल तर त्याला तुम्हाला तीनशे रुपये द्यावे लागणार आणि त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. दोन्ही जरी अकाउंट माझ्याकडे उघडत असाल तर तुम्हाला माझ्याकडनं मोफत कोर्स मिळणार आहे, पुस्तके मिळणार आहे, ट्रेनिंग व्हिडिओ मिळणार आहे आणि अपस्टॉकचं सध्या फ्री डिमॅट अकाउंट चालू आहे, त्यामुळे संधीचा फायदा घ्या. तर चला वळूया आपल्या I P ओकडे. तर सर्वप्रथम आपला जो I P O आहे हा I P O आहे इंडिगो पेंट्सचा. मित्रांनो, एशियन पेंट्स, बर्जर पेंट याचे ऑलरेडी शेअर बाजारपेठेत आहे आणि तुम्ही जर चेक केलं असेल तर याची किंमत खूप जास्त आहे. सहाशेच्या वरची रेंज या पेंट्सच्या कंपन्याची आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, हा इंडिगो पेंट्स जी कंपनी आहे ती पाचवी लार्जेस्ट कंपनी आहे इंडियन पेंट इंडस्ट्रीमध्ये. ओके, पाचवी लार्जेस्ट कंपनी आहे आणि याचं टार्गेट काय आहे, कंपनीला I P ओच्या माध्यमातून एक हजार करोड रुपये शेअर मार्केटचा मधून जमा करायचे आहे. म्हणजे आपण ज्याला काय म्हणतो, I P ओची साईज किती आहे, तर जवळपास एक हजार करोड रुपये याची साईज आहे. आता थोडेसे आपण यातले टेक्निकल पॅरामीटर बघूया. टेक्निकल पॅरामीटर मध्ये बऱ्याचशा गोष्टी अजून रिव्हील झालेल्या नाहीये. रिव्हील झालेल्या नाहीये याचा अर्थ काय की कंपनीने सांगितलंय आम्ही जानेवारीत देणार आहोत I P O किंवा आमचं जानेवारीत सबस्क्रिप्शन येणार आहे, I P O येणार आहे, परंतु त्याची डेट एक्झॅक्टली त्यांनी सांगितलेली नाहीये. प्राइस बँड, प्राइस बँड म्हणजे काय की I P ओतल्या एका शेअरची किंमत काय प्रमाणात असू शकते हे पण त्यांनी मेन्शन केलेलं नाहीये. फ्रेश इश्यू आहे. फ्रेश इश्यू म्हणजे ते फ्रेश जे I P O shares देणार आहे जवळपास तीनशे करोड रुपयाचे आहे आणि अठ्ठावन्न लाख चाळीस हजार एवढे शेअर्स ते देणार आहे. तर याची फेस व्हॅल्यू आहे दहा रुपये. आता ज्यांना ज्यांना फेस व्हॅल्यू माहिती नाही त्यांना सांगू इच्छितो, फेस व्हॅल्यू म्हणजे ही शेअरची त्या मूळ किंमत असते, याच्यावरची जी किंमत असते ती प्रीमियम असते. ओके ओके आणि retail allocation thirty five percent, thirty five percent retail allocation म्हणजे काय की याचे बाकीचे जे पर्सेंटेज पर्सेंटेज आहे सिक्स्टी फाय पर्सेंट, बरोबर ना, शंभर मायनस पस्तीस पासष्ट उरता. हे पासष्ट टक्के जे शेअर होल्डर आहे त्यांच्याकडे गेलेले आहे आणि बाकीचे जे रिटेल सेक्टर मधले आहे त्यांना तीनशे करोड रुपये ते देणार आहे. म्हणजे सातशे करोड रुपये त्यांनी शेअर्स होल्डरच्या माध्यमातून इन्व्हेस्ट केले आहे आणि हे जे तीनशे करोड आहे, तीनशे करोड हे शेअर मार्केटच्या रिटेलच्या माध्यमातून इन्व्हेस्ट करणार आहे. आणि लिस्टिंग होताना याची दोन्ही ठिकाणी लिस्टिंग होणार आहे, एन एस सी वर पण आणि बी एस सी वर पण. सोबतच आता इंडिगो पेंट्स जे आहे याचे फायनान्शियल परफॉर्मन्स जे कंपनीने दिलेले आहे, ओके, आता तुम्ही म्हणाल हे कुठून काढले किंवा कशा प्रकारे येतात, तर जेव्हा कुठल्याही कंपनीचा I P O launch होणार असतो तेव्हा एक प्रोसेसनी त्याला सेबीकडे रजिस्ट्रेशन करावं लागतं. डी आर पी एच ही संस्था असते, त्यात ड्राफ्टिंग होते आणि त्यात कंपनीची सर्व माहिती दिल्या जाते. तर त्या माहितीतली ही एक माहिती आहे ज्यात रेव्हेन्यू दोन हजार अठरा, दोन हजार एकोणावीस, दोन हजार वीस आणि हाफ ऑफ दोन हजार एकवीस, एक्सपेन्सेस आणि नेट इन्कम या ठिकाणी दिसतंय. आता एक्सपेन्सेस किती झाले, तर एक्सपेन्सेस तीनशे एकोणनव्वद करोड झाले, पाचशे तीन करोड झाले. आता हे एक्सपेन्सेस वाढताय असं दिसतंय आपल्याला, बरोबर ना. दोन हजार अठरा मध्ये किती रेव्हेन्यू, रेव्हेन्यू म्हणजे काय की विक्रीतून जमा झालेला पैसा, एक्सपेन्सेस म्हणजे काय त्या विक्रीतून मायनस तुमचा जो खर्च आहे हा झाला तुमचा फायदा, फायद्यातून तुम्हाला खर्च मायनस करावा लागेल ना, बरोबर ना. मग हा खर्च तुम्ही मायनस केलाय. ओके, दोन हजार अठराला चारशे तीन रेव्हेन्यू होता, नंतर रेव्हेन्यू वाढत गेला, पाचशे सदोतीस झाला, दोन हजार वीस ला सहाशे सव्वीस एवढा रेव्हेन्यू झाला. सोबतच एक्सपेन्सेस पण वाढत गेले आणि एक्सपेन्सेस वाढत गेल्यावर एक गोष्ट लक्षात येते, सध्याच्या कंडिशनला मी दोन हजार एकवीस मुद्दामून नाही घेते कारण की जानेवारी सुरू होतोय फक्त. नेट इन्कम जो आहे, नेट इन्कम आहे तेरा पॉईंट दोन करोड. ओके, त्यानंतर तो कधी होता दोन हजार अठरा मध्ये, त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये सत्तावीस करोड होता आणि त्यानंतर दोन हजार वीस मध्ये जवळपास सत्तेचाळीस करोड, पन्नास करोडच्या आसपास हा त्यांचा नेट इन्कम राहिलेला आहे. मित्रांनो, यांची जी मार्जिन आहे, मार्जिन प्रॉफिट इन पर्सेंटेज he continuously वाढत चाललेली आहे. जर हा I P O येत असेल तर मी पर्सनली रिकमेंडेड करतो, पर्सनली सांगतोय मी की हा तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. अतिशय उत्तम हा I P O असणार आहे. आता वळूया दुसऱ्या नंबरच्या I P O कडे, ज्याचं नाव आहे home first finance company. Home first finance company ही एक अफोर्डेबल हाऊसिंग फायनान्स कंपनी आहे. अफोर्डेबल हाऊसिंग फायनान्स कंपनी म्हणजे कसं, सिडकोचे घरे असेल, म्हाडाचे घरे असेल किंवा एखाद्या स्कीमचे घरे असेल, त्याच्यासाठी पूर्णाच्या पूर्ण सोसायटीला फायनान्स करण्याचं काम ही कंपनी करत असते. ओके, जसं की तुम्हाला माहिती आहे इंडिया बुल्स हाऊसिंग फायनान्स सारखी ही एक कंपनी आहे जिचा उद्देश आहे की पंधराशे करोड रुपयाचं टार्गेट, पंधराशे करोड रुपयाचं टार्गेट म्हणजे काय की मार्केटमधनं पंधराशे करोड रुपये जमा करायचे शेअर होल्डर प्लस रिटेलर. मित्रांनो, यांची पण डेट कुठेही सांगितलेली नाहीये. या सर्व I P over आणि जे मी तुम्हाला सांगतोय त्याच्यावर मी प्रत्येक I P over separate video बनवणार आहे, त्यामुळे तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आता बघूया आपला तिसरा I P O. तिसरा I P O आहे Indian Railway Finance Company I R F C. Okay, आता ही Indian railway finance company आहे, ही पब्लिक सेक्टरची कंपनी आहे आणि हिचा पूर्णत्वे अधिकार पूर्णत्वे अधिकार आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे. ओके, आता तुम्ही म्हणत असाल इंडियन रेल्वे फायनान्स कंपनीची काय गरज. मित्रांनो, तुम्ही बघताय मेट्रो प्रोजेक्ट होत आहे, त्यानंतर बुलेट ट्रेनचे प्रोजेक्ट होत आहे, त्यानंतर विस्टा कोच कोच नावाचे नवीन नवीन प्रोजेक्ट येत आहे, म्हणजे रेल्वेसाठी नवीन कोच तयार होत आहे, त्याच्यासाठी फायनान्शियल कंपनी कुठली ना कुठली पाहिजेच ना. मग ही ही फायनान्शियल कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग होणार आहे, शेअर मार्केटमध्ये येणार आहे. तर हिचा पण I P O अतिशय उत्तम राहील, कारण की I R C T सीचा बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असा होता की घेऊ की नको I P O, परंतु मित्रांनो रेल्वेचा बिझनेस कधी पण फायद्यातच राहणारा बिझनेस आहे, प्रॉफिटेबल बिझनेस आहे आणि त्यांना फायनान्स करणारी जर कंपनी असेल तर ऑब्व्हियसली ही सुद्धा प्रॉफिटमध्येच राहणार आहे. त्यानंतरची एक कंपनी आहे जी की बँगलुरू बेस्ड रिअलिटी फर्म आहे. या कंपनीचं नाव आहे ब्रुकफील्ड रीट. ब्रुकफील्ड रीट ही जी कंपनी आहे ही कंपनी आहे पब्लिक सेक्टरची आहे. पब्लिक सेक्टरची म्हणजे याच्यात गव्हर्नमेंटचा गव्हर्नमेंटची इन्व्हेस्टमेंट असते. शिवाय ही कंपनी आहे असेट मॅनेजमेंटची आहे आणि रिअल इस्टेटमध्ये पण ही इन्व्हेस्टमेंट करत असते कंपनी. हिचा पण I P O याच महिन्यात येणार आहे जानेवारीमध्ये. जवळपास चार हजार चारशे करोड रुपये ही कंपनी उभा करणार आहे. मुंबई, गुरुग्राम, नोएडा आणि कोलकाता अशा ठिकाणी या कंपनीचे जवळपास चौदा लाख स्क्वेअर फूटची मालमत्ता आहे. मित्रांनो, चौदा लाख स्क्वेअर फूट हे खूप जास्त आहेत.
जसं की मी सांगितलं, ॲसेट मॅनेजमेंट कंपनी आहे आणि शिवाय एवढ्या महत्त्वाच्या ठिकाणी मेट्रो सिटीजमध्ये ज्या ठिकाणी डिमांडिंग आहे त्या ठिकाणी जर या कंपनीची मालमत्ता आहे, जागा आहे तर हिला भविष्य खूप चांगलं आहे. त्यामुळे या कंपनीत सुद्धा इन्व्हेस्टमेंट किंवा हिचा I P O घेणे सुद्धा चांगले फायद्याचे ठरू शकते. पुढच्या जे अपडेट आहे मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, परंतु त्याआधी एक प्रश्न आहे, तुम्हाला जर समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये समजलं म्हणून मला टाईप करा. शिवाय तुम्ही कुठला I P O यासाठी अप्लाय करणार आहात हे पण मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यानंतर पाचवा आणि शेवटचा I P O आहे RailTel corporation of India limited. RailTel corporation India limited ही दोन हजार मध्ये आलेली कंपनी आहे, सन दोन हजार मध्ये आलेली कंपनी आहे. आणि ही कंपनी काय करते तर ही कंपनी टेलिकॉम इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइडेड आहे, प्रोव्हाइड करते. फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर नेटवर्क उभा उभं राहायचं असेल, एखादी नवीन कंपनी येते, एअरसेल येते किंवा कुठली तरी वोडाफोन कंपनी जरी येते मार्केटमध्ये, तर तिला काय स्वतःचं नेटवर्क पाहिजे असतं किंवा इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे असतं. ते इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करण्याचं काम जे आहे ते RailTel कॉर्पोरेशन ऑफ इंडिया he company करते. आणि हिचं काम काय आहे, information and communication technology infrastructure provide करते. मित्रांनो, ही सुद्धा अतिशय उत्तम कंपनी आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे टेलिकॉम स्ट्रक्चर कुठ सेक्टर कुठलंही असू द्या, म्हणजे आयडिया असू द्या, वोडाफोन असू द्या किंवा मग जिओ असू द्या, या सगळ्या कंपन्या आहे. परंतु यांना स्ट्रक्चर प्रोव्हाइड करणारी कंपनी कुठली, यांना जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं हे प्रोव्हाइड करणारी कंपनी आहे रेलटेल कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. आतापर्यंत तिचा कुठला I P O बाजारपेठेत नव्हता आणि हा सगळ्यात वेगळा I P O असणार आहे. ओके, हा सगळ्यात वेगळा I P O असणार आहे आणि हा फायद्याचा I P O तुमच्यासाठी असणार आहे. हा घेतला तरी काही नाही. पाच I P O आहे, पाच I P O मधले तीन I P O आपण घेतले किंवा त्याच्यासाठी अप्लाय केलं तर चान्सेस आहे की आपल्याला त्याच्यातला एखादा मिळू शकतो. तर नक्की अप्लाय करा. आता प्रश्न राहिला असेल येणार कधी आहे, तर त्याच्यासाठी थोडे दिवस तुम्हाला वाट बघावी लागणार. माझ्या अंदाजानुसार आणि माहितीनुसार पंधरा जानेवारी नंतर यांचे I P O launch होणार आहे आणि जेव्हा I P O बद्दल माहिती येईल त्याच क्षणी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे काय होणार आहे किंवा I P ओची अधिक माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये यायचंय, उतरायचं आहे, डिमॅट अकाउंट काढायचं असेल तर खालील लिंकवरनं तुम्ही डिमॅट अकाउंट काढा, कारण की खालील लिंकवरनं जर डिमॅट अकाउंट काढलं तर पहिल्या तीस दिवसाकरता तुम्हाला कुठलाही ब्रोकरेज लागणार नाहीये. डिलिव्हरीसाठी झिरो ब्रोकरेज आहे लाईफ टाईम. त्यानंतर माझ्याकडनं तुम्हाला मिळणार आहे फ्री ट्रेनिंग व्हिडिओ, सोबतच मोफत पाच ई बुक मिळणार आहे, व्हिडिओ मिळणार आहे आणि ऑप्शन चेन अनालिसिस हा कोर्स सुद्धा मिळणार आहे. अपेक्षा करतो व्हिडिओ समजला असेल. जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.